आज आपण काकडी खाण्याचे काय फायदे आहेत, त्याचे शरीरावर काय सकारात्मक परिणाम होतात याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. काकडी हे एक बहुगुणी फळ आहे, ज्याचा वापर आहारामध्ये भाजी किंवा सलाडचा एक भाग म्हणून केला जातो. काकडीचे शास्त्रीय नाव आहे Cucumis sativus. काकडी ही कुकुरबिटेसी म्हणजे भोपळ्याच्या वर्गातील वनस्पती आहे. कच्च्या काकडीमध्ये सुमारे पंच्याण्णव टक्के पाणी, चार टक्के कर्बोदके आणि एक टक्के प्रथिने असतात. प्रति शंभर ग्रॅम कच्च्या काकडीमध्ये सुमारे सोळा किलो कॅलरीज ऊर्जा असते. काकडीमध्ये अनेक जीवनसत्वे जसे ए, बी, सी, के, खनिजे जसे पोटॅशियम, मॅग्नेशियम, मॅंगनीज, सिलिकॉन तसेच फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ आणि फ्लेवोनॉइड्स तसेच टॅनिन्ससारखे अँटीऑक्सिडंट्स असतात. काकडीमध्ये कॅलरीज व फॅटचे प्रमाण खूपच कमी असते व काकडीतील फायबर आणि व्हिटॅमिन के त्याच्या सालीमध्ये सर्वाधिक असते. आता आपण काकडी खाण्याचे फायदे पाहू. शरीरात पाण्याची पातळी योग्य राखण्यास मदत. काकडीमध्ये सुमारे पंच्याण्णव टक्के पाणी असते, त्यामुळे काकडी खाल्ल्यास शरीरात पाण्याची पातळी संतुलित राहते, तहान नियंत्रित राहते, शरीराचे तापमान नियंत्रित राहते. काकडी शरीराला थंडावा देते. विशेषतः उन्हाळ्यात काकडी अत्यंत लाभदायक आहे. वजन नियंत्रित ठेवण्यास मदत. काकडीमध्ये कॅलरीज अत्यंत कमी असतात व पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे पोट भरल्याची भावना निर्माण होते. तसेच फायबरमुळे पचनक्रिया मंदावते व दीर्घकाळ पोट भरल्यासारखे वाटते. परिणामी भूक कमी लागते, ज्यामुळे वजन नियंत्रित राहते. पचनक्रिया सुधारते. काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण अधिक असल्यामुळे पचनक्रिया सुधारते व काकडीमधील विशेषतः सालीमधील फायबरमुळे पचनक्रिया सुरळीत राहते. बद्धकोष्ठता होत नाही. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. काकडीचा ग्लायसेमिक इंडेक्स खूपच कमी आहे, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही. तसेच काकडीमध्ये कर्बोदके व कॅलरीज खूपच कमी असल्यामुळे ते साखरेच्या पातळीवर जास्त परिणाम करत नाहीत. काकडीतील फायबरमुळे पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे खाल्लेल्या अन्नातील साखर रक्तप्रवाहात हळूहळू शोषली जाते. परिणामी रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. तसेच काकडीतील कुकुरबिटासिन संयुग व अँटीऑक्सिडंट्समुळे इन्सुलिनचे उत्पादन सुधारते. तसेच इन्सुलिनची संवेदनशीलता वाढते. परिणामी मधुमेह होण्याचा धोका कमी होतो. काकडी खाणे मधुमेही लोकांसाठी लाभदायक आहे. हृदयविकाराचा धोका कमी होतो. काकडीमधील पोटॅशियम शरीरातील सोडियमच्या नकारात्मक प्रभावाला संतुलित करते, ज्यामुळे रक्तवाहिन्यांमधील ताण कमी होतो व रक्तदाब नियंत्रित राहतो. परिणामी हृदयविकाराचा धोका कमी होतो. काकडीमधील फायबर बॅड कोलेस्टेरॉल शोषून घेते, ज्यामुळे धमन्यांमध्ये चरबीचे थर जमा होत नाहीत. परिणामी हृदयविकाराचा धोका कमी होतो. काकडीमध्ये कॅलरीज व फॅटचे प्रमाण अत्यंत कमी असल्यामुळे वजन नियंत्रित राहते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका आपोआप कमी होतो. कर्करोगाचा धोका कमी होतो. काकडीमध्ये क जीवनसत्व, बीटा कॅरोटीन, फ्लेवोनॉइड्स व टॅनिन्स सारखे आवश्यक अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील फ्री रॅडिकल्समुळे होणारे पेशींचे नुकसान कमी करतात. फ्री रॅडिकल्समुळे पेशींच्या डी एन एला नुकसान पोहोचते, ज्यामुळे कर्करोगाच्या पेशी तयार होतात. दात व हाडे मजबूत होतात. काकडीमधील के जीवनसत्व आहारातील कॅल्शियमचे योग्य प्रकारे शोषण करण्यास मदत करते. तसेच हाडांसाठी आवश्यक असलेले प्रथिने तयार करण्यास मदत करते. परिणामी हाडे मजबूत होतात. काकडीमधील मॅग्नेशियम ड जीवनसत्व सक्रिय करते, जे कॅल्शियम शोषण्यासाठी आवश्यक आहे. तसेच काकडीमधील मॅग्नीज हाडाच्या निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या एन्झाईम्सच्या निर्मितीमध्ये मदत करते. काकडीमध्ये विशेषतः त्याच्या बियांमध्ये काही प्रमाणात कॅल्शियम असते. कॅल्शियम हे दात व हाडे यांचे मुख्य घटक आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. काकडीमधील सी जीवनसत्व पांढऱ्या रक्तपेशी तयार होण्यास मदत करते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. काकडीमधील विविध अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्सपासून पेशींचे संरक्षण करतात. पेशी निरोगी राहिल्यास रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. त्वचा व केसांसाठी वरदान. काकडीत भरपूर पाणी असल्यामुळे त्वचा मऊ व चमकदार राहते. केसांचा रुक्षपणा कमी होतो. काकडीतील अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचेवरील अकाली सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. काकडीचे तुकडे डोळ्यांवर ठेवल्यास डोळ्यांभोवतीची काळी वर्तुळे आणि सूज कमी होते. डोळ्यांना थंडावा मिळतो. काकडीमधील सिलिकॉन केसांच्या वाढीसाठी आणि मजबूतीसाठी उपयुक्त असते व पोटॅशियम तसेच सल्फरसारख्या खनिजांमुळे केस गळती कमी होते. लिव्हर आणि किडनी साफ होते. काकडी मूत्रवर्धक असल्यामुळे शरीरातील अतिरिक्त पाणी आणि विषारी घटक बाहेर टाकते. मूतखडा होण्याचा धोका कमी होतो. लिव्हरमधील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत होते. अधिक प्रमाणात काकडी खाण्याचे काही तोटेसुद्धा आहेत. काकडीमध्ये कुकुरबिटासिन संयुग असल्यामुळे अपचन, ढेकर व गॅसचा त्रास होऊ शकतो. काहींना काकडीची ॲलर्जीसुद्धा होऊ शकते. सूज व खाज येऊ शकते. काकडी थंड असल्यामुळे सर्दी व खोकल्याची समस्या असणाऱ्यांना त्रास होऊ शकतो. काकडीतील के जीवनसत्व रक्त गोठण्यास मदत करते. त्यामुळे रक्त पातळ करणारी औषधे घेणाऱ्यांनी काकडी योग्य प्रमाणात खाणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.